तर गाईस नवनाथना मिरच्याचा पाला आणलेला आहे इकडे खतरनाक. तर तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे पाला चालवलेला आहे इकडं. तर पूर्ण गाडा भरून घेतलेला आहे. तर गाईस मी आता पुढून आलो व्हिडिओ काढत खतरनाक. तर पाहू शकता. तर आता आपण बसणार आहे. ए थांबे का म्हणले, अरे थांबे. तर गाईस आता मी पण बसलोय आता खतरनाक. तर नवनाथ ड्रायव्हर आहे. तर आम्हाला भरपूर लांब न्यायचं इकडं टाकायला. कसा उलटा करणार होता डायरेक्ट चारी का आता काय पागल बिगल झालाय का? हं? तर काय तर आम्ही चाललो इकडं. भरपूर हालतंय मग पडत काय. इकडं मका पाहू शकता तुम्ही. मकात नको रे आलू. आमचा ड्रायव्हर आहे पण थोडा आराडेच आहे. आराडे म्हणजे चांगलाच आराडे. आता पुढे मी दाखवतो तुम्हाला गाळ किती. तर याच्यात याचा पा वाहून टाकलाय सगळा. तो पण आता ट्रॅक्टर मध्ये पण व्हिडिओ नव्हती काढली. तर इकडं आपल्याला शेडनेटच्या कडा कडा न्यायचं इकडं. तर बघू आपण आता पुढे गाळात गेल्यावर अजून भरपूर गाळ आहे पुढं. तर गाईस इथून आपण आता इकडे टर्न मारणार आहे. तर याच्यात गाईस होते मिरच्या, पण त्याचा पण पाला आम्ही असाच टाकलाय. तर इकडं पुढं गाळ आहे खतरनाक मध्ये. हे इकडं इथं गाळ आहे गाईस, झूम करून दाखवले आहे. पण या ट्रॅक्टर बस लय हल्लत आहे. तर इथं एक वाडा आहे, त्याच्यात टाकायचं आहे आम्हाला. तर इकडून तुम्हाला नजारा दाखवतो. तर इथं आपण गाळा आहे. हे थांबाल उतरून एक मिनिट थांब, मी आता व्हिडिओ काढणार आहे उतरून. तर नवनाथ आलेला आहे, तुम्ही पाहू शकते गाळातून आता व्हिडिओ काढू आपण. मी ला मास्क लावून घेतो खतरनाक. तर पाहू शकता इथं गाळ किती गाळ आहे तुम्ही पाहू शकता. तर आता ट्रॅक्टरचा टायर दाखवतोय मी तुम्हाला, पाहू शकता तुम्ही खतरनाक गाईस.
ए बंद नको पाडे पोरा. तर टायर किती स्लिप मारतोय गाईस. पेपर कसं काय वडत आलंय तुम्ही पाहू शकता. आता इथं आपण रिवर्स येऊ दे. तर आता इथं मागं टाकलं होतं ते पण इथं टाकलं. आता या पण आपण इथंच टाकणार आहे. तर इतकं चिखल आहे ट्रॅक्टरचं टायर डायरेक्ट गरा गरा बिंगते, तुम्ही पाहू शकता पाहू शकता. कारण वजन भरपूर आहे, वाळलेलं आहे, थोडा सुकलेलं आहे पण. ए पुढे घे. तर पाहू शकता टायर. ब्रेक दाब, ब्रेक दाब त्यांचा, त्यांचा ब्रेक दाब, त्यांगा पुंगव, त्यांचा बिंगव. अरे त्यां या ब्रेक दाब, त्यांचा टायर बिंगव. अरे ए पट्टी वर कर, पट्टी वर कर, पट्टी वर कर, पट्टी वर कर, पट्टी वर कर. ए थांबे, चराट सोडू थांब. आता काही आम्ही चराट बांधलेलं आहे ते चराट सोडून घेणार आहे. तर आता फास्टमध्ये चराट सोडून घेऊ. तर भरपूरच पॅक बांधलेलं आहे. तर आम्ही डायरेक्ट टायर खाली घालून आवळलेले चराट. तर आता जाय त्या सोड जाय. तर गाईस आता आपण सोडून घेऊ खतरनाकमध्ये. तर इथं हुकामध्ये बांधलेलं होतं. घे ते अंगचं सोड. अरे तर या मिरच्याच्या काड्या, तर वाळलेल्या मिरच्या तुम्हाला दाखवतोय मी. इकडचं पण सोडून घेऊ, कारण आपण पूर्ण पॅक बांधून आणलं होतं. तर गाईस आपण सोडून घेतला. घे चारत ओढून तिकडं चाल, वड तिकडं, वड वड, खेच खेच वड. तर गाईस संध्याकाळचे आता पाच वाजलेले. तर तुम्हाला सूर्य सूर्य दाखवतोय, पाहू शकता आभाळ पण किती खतरनाक मध्ये झालं का? अरे यार सोडून घे ते बांधेल सोड. तर नवना तेच सोडतोय खतरनाक मध्ये. आता नाद करते का चराट सोडून झालेले. तर आता आपण इकडे रिवर्स घालू इकडे पाठीमागं खतरनाक. तर काय आता रशी ठेवलेली आहे. तर आता मी रिवर्स घेतोय. तर व्हिडिओ चालूच आहे. तर आता आपण रिवर्स घेऊ खतरनाक. तर काहीच आता मी ट्रॅक्टर स्टार्ट करत आहे.
आ जाओ कॅमेरामॅन, आ जाओ. तर विषय काय झाला आता, म्हणजे हातान खाली करायला लागणार आहे, कारण की ती नाही टॉरली वर करायला पूर्ण आता हाताने फेकायला लागणार. आता व्हिडिओ बंद करतो. तर आता भेटू आपण असेच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.